आज ना गावठी कोंबडा करायचा आहे आणि हा अस्सल गावरान कोंबडा आहे. तर गावठी कोंबडा करायचा म्हटल्यानंतर आमच्या घरात हळदीवरचा खूप आवडतो, पण ही एक झिरो ऑइल रेसिपी आहे, त्यामुळे ही खूपच पौष्टिक आहे. आमच्या घरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना अशा प्रकारे बनवलेला गावठी कोंबडा आवडतो. जेव्हा हा बनत असतो तेव्हा सुटणारा घमघमाट अवर्णनीय आणि याची चव कमाल. हा खूप पौष्टिक. खरं तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये हा नक्की खावा, कारण येणारी रोगराई म्हणजे सर्दी, पडसं, कोणाच्या तोंडाची चव जाते, सांधेदुखी, वाताचे त्रास यासाठी हा खूप फायदेशीर आहे. जेव्हा हा कोंबडा शिजतो तेव्हा मोठ्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये घेऊन गोल गोल बसून सर्वजण खात बसतात, अगदी ताव मारून खातात. जो शेवटी राहतो त्याला काहीच मिळत नाही. तुम्ही अशा प्रकारे कधी केलाय?